सुटला सेमी सिमिया से मदरातला दहा सुटला आणि दहा मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा रण संग्राम चौकरी अतिशय सुंदर असे आणि ती शिव सोळाच्या क्षणी निकाल घेणार का फेडणारी लढत झाली सेमी दहा मध्ये होलसेल आणि रिटेल कांदा बटाट्याचे व्यापारी विठ्ठल नवर वडाचोडे यांनी मगाशी आदत आदतचा साज क्वार्टर फायनलला पात्र केला मथुरा आणि सर्जरा त्याबद्दल विठ्ठल नवर वडाचोडेकरांना ऑनलाईन पाचशे बघता विठ्ठल नवर वडाचोडेकर आपला ऑनलाईन चेक करा तात्या हे जेव्हा निकाल लिहून घ्या